राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला रायगडमध्ये धक्का बसणार आहे. अनिल नवगणे हे शरद पवारांचे साथ सोडून आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत दाखल होणार आहेत. अनिल नवगणे यांनी श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून आदिती तटकरेंच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती. अनिल नवगणे हे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख होते, परंतु त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. आज अनिल नवगणे आपल्या शेकडो समर्थकांसोबत एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मंत्री भरत गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षप्रवेश करत असल्याचं मत अनिल नवगणे यांनी व्यक्त केलं. श्रीवर्धनमधील सुनील तटकरे यांना शह देण्याचा गोगावले यांचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय रायगड जिल्ह्याचे खऱ्या अर्थाने भाग्यविधाता या ज्यांना म्हटलं जातं त्या आदरणीय भरतशेठ गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली आज अखंड श्रीवर्धन मतदारसंघातले बहुतांशी शिवसैनिक आज शिंदे साहेबांच्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी आज आम्ही सारेजण निघालो आहोत. मी आज कुणावर टीका टिप्पणी करणार नाही. जे काय राजकीयदृष्ट्या ज्यांनी ज्यांनी शब्द दिले होते मागच्या याला आणि त्या त्या टायमाला वेळेवेळेला ज्यांनी बदल केलं आणि जेव्हा वेळ आली तेव्हा आम्हाला जे काय रोखण्यात आलं आणि त्यानंतर शिवसैनिकांनी उठाव करून आदरणीय शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये मध्ये आम्ही पक्ष संघटनेचं त्यांचं काम करत होतो आणि आज लढलो. त्यांनी मला मनापासून स्वीकारून मला तिकीट दिलं आणि तिकिटानंतर मला जे काय आधार दिलं त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. परंतु आज मी कुणालाही टिपाटिपणी करणार नाही, पण आज भरत शेठच्या नेतृत्वाखाली आम्ही एकनाथ शिंदे साहेब साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश करतोय. तसे बघा तर बघा श्रीवर्धन मतदारसंघातले बहुतांश लोक बरोबर आहेत, पण आज ह्या विधानसभेचे क्षेत्र संघटक आदरणीय रवींद्र लाड साहेब, तळा तालुका प्रमुख नितीन साळवी आहेत, आमच्या माणगावचे युवासेना अधिकारी रणजित मालोरे आहेत, तळा तालुक्याचे युवासेना तालुका अधिकारी आहेत, त्यानंतर महिला आघाडी विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख अशा असंख्य लोक आज या श्रीवर्धन मतदारसंघातले आज पक्षप्रवेश करतायत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.